बरोबर बोललो ना दादा? म्हणजे काय चुकीचं नाही ना?
नाही, बरोबर आहे. स्नेह जय महाराष्ट्र. मी अमोल रमेश पवार, मनसे विभाग अध्यक्ष, चंदनसार विभाग. आज आम्ही जीवदानी रोडला इथे गणेश कुंज सोसायटी म्हणून आहे, तिथे आलेलो आहे. आजचा सदरचा विषय असा आहे की आपल्याला माहिती असेल की सध्या सगळीकडे विरार शहरामध्ये ही आमच्याकडे दुसरी ते तिसरी केस आहे जीची फसवणूक होते. जसं की शेअर मार्केटमध्ये आपण बघत असाल, बरेच लोक काही इन्व्हेस्टमेंट करतात आणि काही जे ट्रेडिंग करणारे लोक आहेत ते त्यांना लालच असे देतात की आम्ही तुम्हाला 40% देऊ, 70% देऊ. अशा पद्धतीचं सगळीकडे हे वातावरण आहे आणि त्याच्यातच काही लोक फसत चाललेत. आज साधारण आम्ही ज्या व्यक्तीकडे आलोय त्याचं नाव मंगेश कराडे आहे.
काडगे.
हा?
मंगेश काडगे.
मंगेश कारडे. तर ही व्यक्ती गणेश कुंज या सोसायटीमध्ये राहते, डी विंगला. आणि आज आम्ही त्यांच्या घरी आलोय, पण ती इथे उपस्थित नाहीये किंवा त्याच्या घरी त्याची मिसेस पण उपस्थित नाही, कारण त्यांनी माहितीत की वसुली करणारे किंवा त्यांच्याकडे जे काय ज्यांचे पैसे अडकले ती लोक त्यांच्या घरी रविवारी येतात. तर सदर व्यक्तीने असे साधारण 500 लोक आहेत ज्यांची फसवणूक केलेली आहे. आणि जवळपास आज आम्ही इकडे आल्यावरती असं पण आम्हाला माहिती पडलं की याच सोसायटीमधून असे 2-4 लोक आहेत ज्यांचे त्यांनी 2.5 लाख असेल किंवा 1.25 म्हणजे 1.25 लाख, 1.5 लाख करोड, 1.5 करोड अशी साधारण काही रक्कम त्यांनी इन्व्हेस्ट केलेली आहे आणि त्यांची फसवणूक झालेली आहे. तर आपण आज जे आपल्याकडे तक्रार घेऊन आले होते, आपण त्यांच्याकडून दोन शब्द त्यांना जशी फसवणूक झाली ती जरा जाणून घेऊया आणि बाकी सविस्तर आपण बोलू. आपण सांगा की आपली कशा पद्धतीत फसवणूक झाली आणि हा सगळा प्रकार काय आहे?
म्हणजे पहिली गोष्ट तर माझं नाव हरविंदर सिंग आहे. मला एका म्हणजे आमच्या फॅमिली रिलेटिव्ह मधून माहिती पडलं की असं असं एक मंगेश काडगे करून एक व्यक्ती आहे जो शेअर मार्केटचा हे करतो. आणि कसं मग ते त्यांनी मला सांगितलं की तू वेगळा राहतो, फॅमिलीच्या ह्याच्यापासून लांब आहे, तर तू तो तुझी मुलगी लहान आहे म्हणून ते थोडं इन्व्हेस्ट कर म्हणून ते होऊन जाईल तुझं काम. तर असं मी या मंगेश ॲक्च्युली मी कधी ह्यांना भेटलो नाही. मग ह्यांच्याच जवळचे कोणतरी रिलेटिव्ह इकडे राहतात, तर त्यांना मी भेटलो, त्यांना बोललो, मला ठीक आहे तर तू इन्व्हेस्ट कर. तर मग मी मिनिमम पहिला 70,000 रुपीज टाकलेले. त्याच्यानंतर मग परत ते बोलले की होईल तुमचं व्यवस्थित, तुमच्याकडे अजून असतील तर टाका. मग अजून मी परत 2,30,000 टाकले. म्हणजे असे माझी करून टोटल 3 लाख रुपये झाले. तर 3 लाखाचे मला त्यांनी अजून काही एवढे प्रॉफिट काय दिला नाही. त्याच्यानंतर त्याला काहीतरी मोठा लॉस झाला एक मे मध्ये 2023ला. त्याच्यानंतर मी त्याला भरपूर कॉन्टॅक्ट केले, भरपूर त्याला कॉल केला की बाबा तू मला पैसे दे, माझ्या घरी लहान मुलगी आहे, मग तिला खायला वगैरे पैसे नाही, म्हणजे हे नाही आहे जेवण वगैरे, तर तू दे. तो बोलतो नाही साहेब मी करतो, तुम्हाला तुम्हाला देतो जे काय आहे ते.
असे करून करून त्यांनी मग मला 2024पर्यंत त्यांनी आणलं. मग परत तेच गोष्टी परत परत तेच झालं. नवीन वर्ष आहे, तुम्हाला मी सगळं देईन, तुमचे रडायचे दिवस गेले, हे सगळं त्यांनी सगळं सांगितलं. पण काय त्यांनी काय दिला नाही. 2000 आता 25 चालू झाला. 25मध्ये त्याला एक मोठा हॉटेलमधून एक लोन अप्रूव्ह झालेला चेक त्यांनी, माझ्याकडे पुरावा आहे, मी ह्यांना दिलेला आहे. मी ते सगळं पुरावा त्यांना सुद्धा सगळं दिला. त्यांनी कॉल वगैरे उचलला, जानेवारीपासून सगळं बंद करून टाकला. मग ह्यांच्याकडे मी आलो, मग ह्यांना मी सगळं पुरावे दिलेत आणि मग त्यांनी पण सुद्धा कॉल करायचा प्रयत्न केला. त्यांनी कॉल उचलला तर आता तो बोलला की मी शाखेत येऊन भेटतो, पण अजून काय ते फोन का उचलत नाही आहे तो. आणि सेम तो पहिल्यासारखंच तसंच करतोय की फोन वगैरे मेसेज वगैरे काहीच त्याचा रिस्पॉन्स देत नाही आहे. तर म्हणून मी यांच्याकडे, यांच्या मदतीसाठी मी यांच्याकडे आलो आणि मी अपेक्षा करतो की यांच्याकडून सगळं व्हावं व्यवस्थित. Thank you.
धन्यवाद. सदर विषय हा आपल्याला माहिती पडला असेल की विरार शहरामध्ये असे बरेचसे लोक आहेत जे गरीब लोकांची फसवणूक करतायत. साधारण 500 लोक या सगळ्या स्कॅममध्ये फसलेले आहेत आणि ही व्यक्ती कुठेही उपलब्ध होत नाहीये. आम्ही जशी यांची तक्रार आली त्यांना आम्ही आपल्या शाखेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना चंदन सहाच्या शाखेमध्ये त्यांना बोलवलं असता ते शाखेमध्ये आले. त्यांनी बऱ्याच वेळा हे कारण सांगितलं की मी गावी आहे आणि मी काही थोड्या दिवसांनी येतो, 2 दिवसांनी येतो, 4 दिवसांनी येतो. पण सदर व्यक्ती एक वेळेस आमच्या शाखेत आली आणि त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला काही दिवसामध्ये तुमचा पूर्ण पेमेंट करून देतो, जो काय असेल तो पेमेंट तुमचा मी करतो. पण अजून देखील त्यांनी कुठल्या पद्धतीचा पेमेंट केलेला नाहीये. एक पेमेंट त्यांनी छोटासा 5,000 रुपयाचा केला आणि आम्हाला सांगितलं की आपण एक रक्कम अशी बांधून घेऊ आणि दर महिन्याला 20,000 मी यांना करत जाईल. पण अशा व्यक्तीकडून कुठल्या पद्धतीची अपेक्षा ठेवायची आणि अशा व्यक्ती, जी व्यक्ती 500 लोकांना फसवू शकते, अशा लोकांवरती भरोसा तरी कसा ठेवायचा? त्या अनुषंगाने आम्ही त्यांना वारंवार कॉल करतोय, पण ते आता सध्या कॉल उचलत नाही. म्हणून आम्ही, आपण बघू शकता, त्यांच्या सोसायटीमध्ये आता आलो आहेत. त्यांच्या घरी देखील आम्ही जाऊन आलो, पण ते घरी सुद्धा नाही आहेत. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे काय विरार शहर, वसई, नालासोपारामध्ये रहिवासी आहेत, त्यांना सांगू इच्छितो आणि आव्हानही देतो की अशा लोकांपासून सावध राहा, कारण आपली जी जमापुंजी आहे ती अशा कुठल्या तरी बोलतात ना भरपूर लोकांच्या नादी लागून गुंतवू नका आणि लालचाला बळी पडू नका, कारण आपली जी जमापुंजी ती गेली तर परत भेटत नाही. कारण सदर व्यक्ती हा किती त्रासदायक, त्याला सध्या त्रास सहन करावा लागतो हे त्यांनाच माहिती आहे. कारण लहान मुलगी घरी आणि इतर गोष्टीचे लोन असेल, इथून तिथून त्यांनी कर्ज बाजार होऊन कर्ज घेतलंय आणि त्या कर्जाला दर महिन्याला त्यांना तोंड द्यावं लागतंय आणि सदर व्यक्ती खूप त्रासदायक झाले. असे बरेचसे व्यक्ती आहेत जे विरार वसईमध्ये फसलेले आहेत. तर कृपया करून याच्या पुढे या गोष्टीची दक्षता घ्या आणि अशा कुठल्याही लालचला बळी पडू नका. या व्यक्तीचं जे काय असेल ते आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून बघून घेऊ आणि जी काय रक्कम आहे ती मिळवून देण्याचं काम आम्ही नक्कीच करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.